Chhagan Bhujbal लवकरच अजित पवारांना सोडचिठ्ठी देऊन भाजपात जाणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. राजकीय वर्तुळातूनही तशी भाकीतं केली जात आहेत. यामागे कारण आहे ते अजित पवारांसोबत छगन भुजबळांनी घेतलेला पंगा. शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांसोबत जाणाऱ्या छगन भुजबळांचा दादांसोबत एवढं का फाटलंय, पाहूयात.
भुजबळांचं ठरलं, भाजपला आपलंसं केलं.
तर भुजबळ अजितदादांसोबत राहतील का नाही राहतील असा प्रश्न.
भुजबळांचं अजितदादांसोबत फाटलं.
त्याची समजूत काढा असं काही सुरेशराव घुले यावेळेस करावं लागणार नाही.
नाशकात भुजबळांचे रिप्लेसमेंट कोकाटे. मंत्रिमंडळात संधी न मिळाल्यानं नाराज chhagan bhujbal हातातलं घड्याळ काढून कमळ हाती घेणार अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. नाराज छगन भुजबळांच्या गाडीचं स्टेअरिंग अजित पवारांच्या घराकडे न वळता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या घराकडे वळालं आणि यानंतरच छगन भुजबळ भाजपासोबत जातील अशी चर्चा राजकारणात सुरू झाली.
काही लोकांच्या आपल्याबद्दल काही वेगळंच मत झालेलं आहे असं वाटायला लागलंय मला. हे काय भुजबळ, त्यांना मला सांगायचं आहे, मेरे बारे में कोई राय मत बनाना गालिब, मेरे बारे में कोई राय मत बनाना गालिब, एक ऐसा दौर आएगा मेरा वक्त भी बदलेगा और तेरी राय भी बदलेगी.
काही होऊ शकतं. आता कधी काय होईल याचा भरोसा थोडी देता येतो, परंतु ज्या पद्धतीनं भुजबळ व्यक्त होत आहेत त्या पद्धतीनं जर बघितलं तर भुजबळ अजितदादांसोबत राहतील का नाही राहतील असा प्रश्न सगळ्यांच्याच मनात निर्माण झालेला आहे, हे सत्य आहे.
छगन भुजबळांना मंत्रिपद न मिळाल्यानं आक्रमक कार्यकर्त्यांनी अजित पवारांच्या नावानं बोंब ठोकली आणि हेच अजित पवारांना खुपलं. इथूनच ajit pawar आणि छगन भुजबळांमध्ये बिनसल्याचीही चर्चा सुरू आहे. ajit pawar आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंनी नाव न घेता छगन भुजबळांना इशाराच दिलाय.
हा रुसला, हा फुगला, ह्याला त्या ठिकाणी त्याची समजूत काढा असं काही सुरेशराव घुले यावेळेस करावं लागणार नाही. आमदारांच्या बाबतीत सांगतो, त्याच्यामुळं तशी काळजी नाही. प्रत्येकाचा मान सन्मान ठेवण्याचं काम देवेंद्रजी, मी, एकनाथराव आम्ही करूच, त्याबद्दल तुम्ही शंका कुशंका बाळगू नका.
ajit pawar आणि chhagan bhujbal यांच्यात दुरावा वाढत असताना दुसरीकडे भुजबळांचं तिकीट कापून मंत्री झालेले माणिकराव कोकाटे डिवचण्याची एकही संधी सोडत नाहीयेत.
वास्तविक माझी पाचवी टर्म आहे. मी पहिल्या टर्मलाच राज्यमंत्री होऊ शकलो असतो, परंतु या राजकीय कुरघोड्यांमुळे, राजकीय घडामोडींमुळे माझ्यावर व्यक्तिगत या ठिकाणी अनेक वेळा अन्याय झालेला आहे आणि संघर्षमय जीवन हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. कालपर्यंत होतं, आजही तीच परिस्थिती आहे. आज अशा खात्याचा मंत्री केलंय की झोपायचंच नाही, रात्रंदिवस जागत राहायचं.
ajit pawar आणि छगन भुजबळ यांच्यातला वाद आत्ताचा नाहीये. 2009 पासून ajit pawar आणि छगन भुजबळ यांच्यात शीतयुद्ध सुरू झालंय अशी चर्चा आहे. 2009 साली छगन भुजबळांना उपमुख्यमंत्री करण्यात आलं. शरद पवारांच्या या निर्णयानंतर ajit pawar नाराज झाले. तेव्हा शरद पवारांनी अजित पवारांची नाराजी दूर केली.
मला असं वाटतं की आम्ही तिघही एकत्रितपणे या संदर्भातला निर्णय घेऊ आणि भुजबळ साहेब हे एक अतिशय प्रमुख नेते आहेत, त्यांच्याबद्दल अजितदादा असतील, मी असेल किंवा शिंदे साहेब असतील, कोणाच्या मनात दुमतच नाही. त्यामुळे त्याचा काय योग्य मार्ग काढायचा तो आम्ही काढू.
नाराज छगन भुजबळ आणि अजित पवारांमध्ये मध्यस्थीची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांनीच घेतली आहे. छगन भुजबळांसाठी mahayuti कडून नाराजी दूर करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आता भुजबळांना राज्यात संधी देणार की केंद्रात कोणतं विशेष पद मिळणार हे पाहावं लागणार आहे. Bureau report, NDTV Marathi.